गुन्हे अन्वेषण विभागाच्या तपास अधिकाऱ्याचं करायचं काय भ्रष्ट प्रशांत कोरडकरच करायचं काय अरे आमची मालमत्ता विक्री करून लवकरात लवकर पैसे न देणाऱ्या या सरकारचं करायचं काय तर चार हजार सातशे कोटी रुपये जे सगळे ते माझे पैसे या सर्व लोकांना पैसे मिळाले पाहिजे म्हणून કારણ હરણવાઈ ગુજરાત નેશો પર ગુના દાખલ સંદીપ પાટલા ગુના દાખલ जमीन मोठ्यावर हडप करत होता या हडप केलेल्या जमिनी परत दौलत प्राईजच्या नावानं मॉल काढतो म्हणून जमीन हडपणाऱ्या मोठ्यावर कारवाई या महा फसव्या मोठेवर कारवाई आमचे हक्काचे पैसे परत आमचे पैसे परत अजून तरी कोणी आलं नाही आम्ही सम्राट जीवनची मॅच्युरिटी मिळावी म्हणून जे आंदोलन करत आहोत परंतु मुख्य महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही पत्र दिले महाराष्ट्राचे राज्यमंत्री बाबासाहेब पाटील यांना सुद्धा आम्ही पत्र दिलंय महाराष्ट्राचे राज्यमंत्री नाही तर महाराष्ट्राच्या सहकार मंत्री जे कॅबिनेट मंत्री आहेत बाबासाहेब पाटील यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे परंतु आतापर्यंत आम्ही आता सकाळी अकरा वाजल्यापासून या ठिकाणी बसलोय अजून कुठला मंत्री आणि कुठला प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आलेला नाही सम्रज लोकांचे पैसे फसलेले आहेत आणि हे सर्व फसलेले पैसे परत मिळावे म्हणून आम्ही वारंवार आंदोलन करतोय मोर्चे काढतोय धरणे धरतोय त्याचाच भाग म्हणून आज आम्ही आझाद मैदानामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जे गृहमंत्री सुद्धा आहेत त्यांना निवेदन देऊन या ठिकाणी आम्ही आता आंदोलन करत आहोत येणाऱ्या काळामध्ये सरकारनं जर आमची दखल नाही घेतली आणि आमच्या मालमत्ता विक्री करून आम्हाला पैसे परत द्यायचे आहेत आम्ही काही वेगळा निधी वेगळी तरतूद करा अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एखादी वेगळी तरतूद करून आम्हाला लोकांना पैसे द्यावा अशी आमची मागणी नाही तर आमच्या ज्या काही मालमत्ता या महेश मोतेवाराच्या कंपनीमध्ये होत्या ज्या आमच्या कष्टाच्या पैशातून हा महेश मोतेवर घेतला होता त्याची स्वतःची काही त्याच्या बापाची ती प्रॉपर्टी नव्हती ती आमची मालमत्ता आहे ती मालमत्ता विक्री करा आणि मग आमचे पैसे द्या एवढंच आमची मागणी आहे दहा वर्ष झालं जर सरकार एम पी आय डी कायद्यानुसार या सर्व मालमत्ता ताब्यात घेतलेला असेल तर हे मालमत्ता विक्री करायला काय हरकत आहे सरकार कुणाची वाट बघते नेमकं कशासाठी मालमत्ता तुम्ही ताब्यात घेतलाय आज या सर्व मालमत्तेवरती जे काही स्थावर मालमत्ता आहे त्याच्यावर जे काही पत्र्याचे शेड होते जे काही लोखंड होतं जे काही मशी होत्या महेश मोदेवारच म्हणतो की याच्यामध्ये पंचवीस हजार मशीचा प्रोजेक्ट होता पाच हजार शेळ्या होत्या वीस पोखलेन होते शंभर ट्रॅक्टर होते चाळीस डम्पर होते तर अशा पद्धतीने आणि हे विशेष म्हणजे ही सर्व मालमत्ता जर महेश मतेवार आज म्हणत असेल आणि अगोदर जो दोन हजार सोळा मध्ये होती क्षीरसागर नावाचा त्या क्षीरसागरने ही सर्व मालमत्ता विक्री केलेला आहे असा आज महेश मतेवार म्हणतोय आणि सगळ्यात खेदाची बाब ह्या ज्या महेश मतेवार उल्लेख केलेल्या मालमत्ता आहेत या एम पी आय डी कायद्यानुसार ताब्यात घेण्यात आलेल्या लिस्ट मध्ये या, या मालमत्ता नाहीत मग या सर्व मालमत्ता गेल्या कुठे या महेश मतेवारने या क्षीरसागरने या सक्षम प्राधिकाऱ्याने तपास अधिकारी डीवायस पी गुन्हे अन्वेषण विभाग पुणे यांनीच या हडप केले आहेत का याची सुद्धा अडिशनल चौकशी होणं गरजेचं आहे आणि जेणेकरून ज्या मालमत्ता ताब्यात आहेत या मालमत्ता व्यतिरिक्त ह्या मालमत्ता कुठे गेल्या या, गे या दोषीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि आमच्या सर्व गुंतवणूकदाराला न्याय मिळाला पाहिजे यासाठीच आणि हे जे प्रशांत कोरडकर आरावी साला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपशब्द वापरतो छत्रपती संभाजी वापरतो त्याला सुद्धा पाठीशी घालण्याचं काम या सरकार करत आहे का कारण त्याच्याकडे जी गाडी आहे गुंतवणुकीमधील ती एक मालमत्ता आहे त्याच्याकडे कशी गेली ह्याची चौकशी केली असता सीआयडीच्या माध्यमातून आणखीन धक्कादायक माहिती समोर आली की एकूण शहाऐंशी गाड्यापैकी फक्त सहाच गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत त्याच्यापैकी तीन गाड्या चतुर्शिंगी पोलीस ठाण्यामध्ये आहेत आणि तीन गाड्या डेक्कन पोलीस ठाण्यामध्ये आहेत मग बाकीच्या ऐंशी गाड्या गेल्या कुठे आज महेश मोहेवार तोंडवरून एका चॅनलला मुलाखत देताना म्हणतोय की माझ्याकड्या आणि माझ्या मुलाच्या नावावर असलेल्या ना सुद्धा सर्व मालमत्ता सर्व गाड्या त्या सीआयडी न जप्त केलेल्या आहेत असं म्हणतो आणि आज जरा महेश मोतेवार जी गाडी वापरत आहे क्यू ऑडी गाडी ती गाडी सुद्धा सम्रजीवनची आहे सम्रजीवन फुर्स इंडियाच्या नावाने असलेली गाडी आहे मग या महेश मोहतेवारकर ही गाडी आली कुठून याची चौकशी झाली पाहिजे म्हणजे याच्यामध्ये कोण कोण भ्रष्ट अधिकारी आहेत या सर्वांची चौकशी झाली पाहिजे आणि आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करून थांबणारे नाही आहोत आता तर आम्ही आझाद मैदानातून क्रांतीची मशाल हातात घेतलेलं आहे या सरकारनं लक्षात घ्यावं की आम्ही आता मागे हटेल आधी एक दिवस आंदोलन करतील पुन्हा निघून जातील गाठ आता समृद्ध जीवन मध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदाराशी आहे सरकारला याचा नक्की झाडा आम्ही शिकविली शिवाय सोडणार नाही म्हणून आमच्या हक्काचे पैसे सरकारनं लवकरात लवकर नियोजन करावं अधिकाऱ्याला आदेशित करावे आणि जमिनी विक्री करून आम्हाला न्याय द्यावा अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून या लिक्विडेटरला या सक्षम प्राधिकाऱ्याला आणि या सीआयडीच्या गुन्हे अन्वेषण विभागामध्ये सामील असलेल्या अधिकाऱ्याला यांच्या कार्यालयात घुसून आम्ही आंदोलन करून आमचा हक्क मिळवून घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही धन्यवाद